सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. संगमनेर शहरातील गजबजलेल्या गणेशनगर परिसरात भर दुपारी एका महिलेच्या गळ्यातील सोन्याचे दागिने चोरट्यांनी ओरबडून नेल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. सोमवारी दुपारी सव्वा तीन ते साडेतीन वाजेच्या सुमारास घडलेल्या या धूम स्टाईल चोरीमुळे शहरात विशेषतः महिला वर्गात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या प्रकरणी नंदा हासे यांनी संगमनेर शहर पोलीस ठाण्यात धाव घेऊन फिर्याद दिली आहे. त्यांच्या तक्रारीवरून पोलिसांनी दोन अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. चोरीला गेलेल्या साडेपाच तोळ्याच्या दागिन्यांची किंमत मोठी असून पोलीस आता परिसरातील सीसीटीव्ही फुटेजच्या मदतीने चोरट्याचा माग काढत आहेत. पुणे नाशिक हायस्पीड रेल्वे मार्गासंदर्भात चर्चा करण्यासाठी लवकरच बैठक घेण्याची ग्वाही केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना दिली आहे. दोन्ही मंत्र्यांमध्ये झालेल्या चर्चेनंतर लवकरच बैठकीची तारीख निश्चित केली जाणार आहे. पुणे नाशिक रेल्वे मार्ग संदर्भात नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांना सविस्तर पत्र देऊन रेल्वे प्रकल्पाच्या बाबतीत सर्व लोकप्रतिनिधींची बैठक बोलवण्याचे विनंती केली होती. नामदार अश्विनी वैष्णव यांनी नामदार विखे पाटील यांच्याशी संपर्क करून या विषयावर चर्चा केली आहे. समाजसेवक अण्णा हजारे यांच्या कार्याची दखल आता पंतप्रधान संग्रहालयाने घेतली असून अण्णांनी सरकार जबाबदारी केलेल्या पत्रव्यवहार जतन केला जाणार आहे. पंतप्रधान संग्रहालय आणि ग्रंथालयाचे सहसंचालक रवी मिश्रा यांच्या मार्गदर्शनाखाली नीरज कुमार आणि जितुमानी शर्मा यांचे एक पथक राळेगण सिद्धी येथे दाखल झाले आहे. दिल्लीचे दोन हजार अकरा ऐतिहासिक लोकपाल जन आंदोलन, ग्राम विकास व जलसंधारण आणि भ्रष्टाचाराविरुद्ध चळवळ तसेच अण्णांच्या सामाजिक कार्याशी संबंधित कागदपत्रे ऐतिहासिक संशोधनासाठी पी एम एम एल अभिलेखागारात जतन केली जाणार आहे. एका गुन्ह्यातील आरोपीला पकडण्यासाठी आलेल्या तळेगाव दाभाडे येथील पोलिसांवर आरोपीच्या नातेवाईकांसह जमावाने जीवघेणा हल्ला केला. त्यामुळे स्वसंरक्षणार्थ पोलिसांना हवेत गोळीबार करावा लागला. दरम्यान या हल्ल्यात कोयत्याचा घाव लागून एक पोलीस गंभीर जखमी झाला. शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून मुख्य आरोपीला अटक करून तळेगाव दाभाडे पोलीस रवाना झाले आहे. शिर्डी येथील हॉटेल साई संगम येथे शिर्डी लोकसभेचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात आणि थाटामाटात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला सर्वपक्षीय आजी माजी पदाधिकारी, शिवसैनिक, कार्यकर्ते तसेच सर्वसामान्य नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नेहमी सामान्य जनतेत रमणारे आणि कुठलाही बडेजाव न करणारे खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी प्रत्येक शुभेच्छुकांशी नम्रतेने संवाद साधत आभार मानले. खासदार म्हणून एक वर्ष पूर्ण झाल्याच्या पार्श्वभूमीवर त्यांची वर्षपूर्ती विकास कामांचा माहितीपट फ्लेक्सद्वारे सादर करण्यात आला. त्यांचे उपस्थितांनी विशेष कौतुक केले. या प्रसंगी मेजर महेंद्र सोनवणे यांच्या पुढाकारातून आरोग्य तपासणी व रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले, ज्यामध्ये तीनशेहून अधिक नागरिकांनी सहभाग नोंदवला. तसेच साईनाथ रहाणे यांच्या सुमधुर स्वरगीताने कार्यक्रमाला रंगत आणली. दिवसभर आपल्या लाडक्या नेत्याला शुभेच्छा देण्यासाठी नागरिकांची रांग लागली होती. तसेच सर्वांसाठी भोजनाची उत्तम व्यवस्था करण्यात आली होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बाळासाहेब सोनवणे यांनी केले, तर शेवटी जिल्हा समन्वयक मुकुंद सिनगर यांनी उपस्थितांचे आभार मानले. सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. नगर जिल्ह्यात सध्या गाजत असलेला सिस्पे घोटाळा, त्यासोबत वाढत चाललेले आर्थिक फसवणुकीचे गुन्हे, अनधिकृत कत्तलखाने, ड्रग्ज तस्करी, अवैध वाळू उपसा आणि विविध बेकायदेशीर धंद्यांमुळे अहिल्यानगर जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्थेची स्थिती अत्यंत चिंताजनक बनली असल्याचे स्पष्ट मत पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी व्यक्त केले आहे. या सर्व प्रकरणांवर कठोर कारवाई झालीच पाहिजे. तसेच पोलिसांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ करणे अत्यावश्यक असल्याचे निर्देश त्यांनी दिले आहेत. पुण्यात जागा घेण्यासाठी आई वडिलांकडून दोन लाख रुपये घेऊन यावेत या मागणीसाठी विवाहित तरुणीचा छळ करून घरातून बाहेर हकलून देण्यात आले. या प्रकरणी राहुरी पोलीस ठाण्यात पतीसह सहा जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. उद्धव प्रभाकर बोरुडे, प्रभाकर बोरुडे, नवनाथ प्रभाकर बोरुडे, अनिता महेंद्र हार्दे, संगीता लक्ष्मण आडगळे, मनीषा गोरख खरात अशी आरोपींची नावे आहेत. प्रियंका उद्धव बोरुडे यांनी फिर्याद दिली आहे. मैत्रिणीला भेटण्यासाठी पायी जात असलेल्या महिलेच्या गळ्यातील साडेपाच तोळे वजनाचे सोन्याचे गंठण दुचाकीहून आलेल्या दोघा चोरट्यांनी ओरबाडून नेले. ही घटना सोमवारी दुपारी उपनगरातील गणेशनगर येथे घडली. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात दोघा चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये कोपरगाव तालुका पंचायत समितीच्या वतीने आयोजित महाराष्ट्र राज्य बालचित्रकला स्पर्धा दोन हजार पंचवीस मध्ये आत्ममालिक इंग्लिश मीडियम गुरुकुल व ज्युनियर कॉलेज कोकमठाण येथील विद्यार्थ्यांनी दैदिप्यमान यश संपादन केले आहे. या स्पर्धेत शाळेतील एकूण पंधरा विद्यार्थ्यांची जिल्हा स्तरासाठी निवड झाल्याने संस्थेच्या शैक्षणिक गुणवत्तेचा ठसा अधिक ठळक झाला आहे. विद्यार्थ्यांनी आपल्या चित्रांमधून सामाजिक जाणीव, पर्यावरण संवर्धन, सांस्कृतिक मूल्य आणि सर्जनशील दृष्टिकोन प्रभावीपणे मांडल्याने परीक्षकांनी त्याची विशेष दखल घेतली आहे. गटनिहाय निवड झालेल्या विद्यार्थ्यांमध्ये गट एक मधून अर्जुन डोंगरे, अंकिता पवार, मनस्वी आगळे, मनस्वी पडोळे, गट दोन मधून श्रेया हरळे, स्वरा बिडवे, अर्णव भागवत, शारदा पवार, संस्कार पर्वत, श्रद्धा टिळेकर, गट तीन मधून स्वरा शिंदे, आराध्या लोंढे, गट चार मधून रितिका होंड, सिद्धी सरोदे आणि अजय पवार यांचा समावेश आहे. या यशामागे चित्रकला शिक्षकांचे मार्गदर्शन मोलाचे ठरले असून ज्ञानेश्वर पर्वत, गोकुळ गायकवाड, निलेश सावंत, स्वप्नील पाटील, संदीप धनवटे, सोनाली ठाकूर आणि राहुल गायकवाड यांचे विशेष कौतुक करण्यात आले. या घवघवीत यशाबद्दल संस्थेचे पदाधिकारी, विश्वस्त, व्यवस्थापक, प्राचार्य व सर्व विभाग प्रमुखांनी विद्यार्थ्यांचे अभिनंदन करून पुढील यशासाठी शुभेच्छा दिल्या आहेत. सह्याद्री टॉप टेन मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.